Hello guys, तर आज संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने मी हा शिरा केला आहे. प्रथम कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि मग मी बदामाचे काप केले आणि ती इलायचीची पूड करून घेतली, जी की मी साखरेमध्ये मिक्स करून केलेली आहे. रवा भाजून घेतला आणि रव्यामध्येच साखर मिक्स केली. पाणी गरम होतं आहे तर त्याच्यामध्ये मी तूप टाकलं. ते तूप त्यामध्ये पूर्णपणे मिक्सअप होऊ द्यायचं. तूप त्यामध्ये मिक्स झालं की मी त्यामध्ये इलायचीची पूड टाकली आणि जे बदामाचे काप केले होते ते ह्या रव्याच्या मिक्सचरमध्ये मिक्स केले. पाणी उकळलं की त्यामध्ये मी हे मिक्सचर टाकलं. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण त्या मिक्सचरला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ मी मिक्स केलं आणि मला हवी तशी कन्सिस्टन्सी आली नव्हती, तर मी त्यामध्ये मनुके टाकले आणि परत एकदा कन्सिस्टन्सीसाठी मिक्स करून घेतलं. तर आता मला हवी तशी कन्सिस्टन्सी आली आहे, तर मी त्याला 5 मिनिट स्लो गॅसवर झाकून ठेवलं. तर हे रेडी झालं आहे मिक्सचर. तोपर्यंत मी प्लेटला तूप लावलं होतं आणि त्याच्यामध्ये हे मिक्सचर मी काढून घेतलं आणि त्यावर मी खोबऱ्याचा किस देखील टाकला आणि थोडेसे बदाम टाकून दिले. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, टेस्ट छान येईल. अशा प्रकारे आपला शिरा रेडी झालेला आहे. त्याच्या मी वड्या करून घेतल्या आणि खूप छान शिरा झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.